सध्या सोशल मीडियावर एक हॅशटॅग प्रचंड चर्चेत आहे, #CMStalinInEurope. तमिळनाडूचे मुख्यमंत्री M. के. स्टॅलिन यांचा हा युरोप दौरा देशभरात चर्चेचा विषय ठरला. कारण देशभरात चर्चेचा विषय ठरला, पण या दौऱ्याचे महत्त्व काय आहे की तमिळनाडू खरंच इतर राज्यांपेक्षा पुढं कसं गेलंय? चला हा व्हिडिओमध्ये बघूया. M. के. स्टॅलिन यांनी फ्रान्स, स्वित्झर्लंड आणि जर्मनीला भेट दिली. त्यांचा उद्देश होता की परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करणं आणि तमिळनाडूला ग्लोबल मॅन्युफॅक्चरिंग हब बनवणं. या दौऱ्यात त्यांनी मोठ्या युरोपियन कंपन्यांशी करार केले, ज्यामुळे रोजगार निर्माण होणार आहे. तमिळनाडू भारतातील सर्वात इंडस्ट्रियलाइज्ड राज्यांपैकी एक आहे. हुंडाई, फॉक्सकॉन, BMW, Infosys, TVS या सगळ्या मोठ्या कंपन्यांना तिथे कार्यरत आहेत. राज्य सरकारने दीर्घकालीन विकासाचं व्हिजन ठेवलंय, ज्यात स्थिर धोरण, वीज पुरवठा आणि पायाभूत सुविधा आहे आणि शिक्षणाला महत्त्व दिले गेले आहे. युरोप दौऱ्यामध्ये CM Stalin यांनी काही मोठे इंडस्ट्रियल ॲग्रीमेंट साईन केले. ते रिन्युएबल एनर्जी आणि इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि ते डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरवर काम करत आहे. त्यांचा उद्देश स्पष्ट आहे, तमिळनाडूला इनोव्हेशन कॅपिटल बनवणं. तमिळनाडूने दाखवून दिलंय की विकास म्हणजे फक्त घोषणा नाही, तो कृतीतून दिसतो. बाकी राज्यांनीसुद्धा हे मॉडेल फॉलो केले तर भारताचा विकास दुप्पट वेगाने होईल. तमिळनाडू सरकारचं मॉडेल हे भारतीय गव्हर्नन्ससाठी आदर्श उदाहरण आहे. ते नेतृत्व, स्थिरता आणि व्हिजन हे तिन्ही गोष्टी एकत्र आल्या की परिणाम दिसतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.